आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
कळंब तालुका आंबेगाव येथील पुणे नाशिक हमरस्त्यावरील इंदिरानगर वरपेमळा भवानी माता मंदिर या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या घरात व गोठ्यात पाणी घुसले होते. सदर रस्त्याला रस्ता पूर्ण होऊन 5 वर्ष झाले तरी सांडपाणी जाण्यासाठी गटाराची व्यवस्था पुणे नाशिक हायवे प्राधिकरणाने न काढल्यामुळे शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला होता. काल मंचर पोलीस पथकाने शाखा अभियंता दिलीप शिंदे यांच्याशी संपर्क करून शेतकऱ्यांच्या समेट घडून आणला होता. रात्री रस्ता प्राधिकरणाने जेसीबी मशीन पाठवून सदर ठिकाणचे पाणी काढून दिले होते. बुधवारी सकाळी घटनास्थळी शाखा अभियंता दिलीप शिंदे, महामार्ग विभागाचे इतर अधिकारी, ठेकेदार शरद केने यांच्यासह रस्ता पथक हजर झाले होते. यावेळी शाखा अभियंता दिलीप शिंदे, स्थानिक वस्तीवरील नागरिक यांच्यामध्ये हमरी तुमरी झाली. सर्व्हिस रस्ता करण्यासाठी दोन गट तयार झाल्यामुळे दोन गटांमध्ये ताणतणाव निर्माण होऊन वादावादीही झाली. 17 बाधित शेतकऱ्यांचे वरपे मळ्याच्या बाजूने सर्व्हिस रस्ता करण्यासाठी विरोध आहे. सदर जागी माजी उपसरपंच डॉक्टर सचिन भालेराव, ग्रामपंचायत सदस्य उद्योग नितीन भालेराव, कमलेश वरपे, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, सुनील भालेराव, युवासेना अध्यक्ष सुमित वरपे, ऋषिकेश वरपे, अमित वरपे, प्रथमेश वरपे, दत्ता भालेराव, कैलास भालेराव, राजेंद्र भालेराव, सार्थक भालेराव, स्वप्नील भालेराव यांच्यासह स्थानिक शेतकरी आणि नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाखा अभियंता दिलीप शिंदे यांनी सदर ठिकाणी दुतर्फा सर्व्हिस रस्ता आणि गटार सांडपाण्याची व्यवस्था मंजूर झाली असून या ठिकाणी भूसंपादन होऊन आणखी सुद्धा झाली असल्याचं सांगितलंय. येत्या 2 दिवसात सदर ठिकाणी कामास सुरुवात होणार असून सर्व्हिस रस्ता आणि सांडपाणी यांची व्यवस्था तसेच पुलाखाली साचणारे पाणी गटारात काढून देऊन सर्व प्रलंबित रस्त्याचं काम कोणत्याही परिस्थितीत पूर्णत्वास नेले जातील. इथून मागील काळातील 2-3 वेळेस सर्व्हिस रस्ता आणि गटाराची कामे पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न केला होता, परंतु स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे सदर कामे प्रलंबित राहिली होती. आता कोणत्याही परिस्थितीत कामे पूर्ण केली जातील असं आश्वासन यावेळी दिलंय. दरम्यान 17 बाधित शेतकरी यांच्या गटातील शेतकरी तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, राजेंद्र भालेराव, दत्ता भालेराव, कैलास भालेराव, प्रथमेश वरपे यांनी सर्व्हिस रस्त्यास विरोध असल्याचं सांगितले. यावेळी महेश भालेराव, राजेंद्र भालेराव, दत्ता भालेराव यांनी बोलताना सांगितले की आर्बिट्रेशन प्रश्न सन 2022 पासून प्रलंबित आहे. तसेच हायवे लगत रस्त्याला 3,53,000 रुपये दर आम्हाला यावेळी मिळाला, त्यावेळी मिळाला आणि 1 किलोमीटर अंतरावर 5.50 लाख रुपये गुंठ्याला बाजारभाव मिळाला. यावेळी टेंडरमध्ये आम्हाला बाह्यवळणात दाखवले. बाह्यवळणाला सर्व्हिस रस्ता नव्हता. 5 वर्षात सर्व्हिस रस्ता आणि सांडपाण्याची व्यवस्था रस्ते विभागाने न केल्याने आता पडणाऱ्या ढगफुटी सदृश पावसामुळे घरात आणि गोठ्यात पाणी घुसू लागले आहे. आमचा दर सर्व्हिस रस्त्याला मरेपर्यंत विरोध राहणार आहे.
बाधित 17 शेतकऱ्यांच्या गुंठ्याला जास्तीचे 2 लाख रुपये, रस्त्यालगतची पाईपलाईनचे, घराचे आणि झाडांचे पैसे अद्यापपर्यंत भूमापन अधिकारी यांच्या कार्यालयाकडून मिळालेले नाही. ते आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही कामास सुरुवात करू देणार नाही. यावेळी उपस्थित नितीन भालेराव, कमलेश वरपे यांनी सांगितले की वस्तीवरील नागरिकांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे सर्व्हिस रस्ता, गटार, सांडपाणी व्यवस्था मार्गी लावण्यासाठी रस्ते विभागाला पाठपुरावा केला. या संदर्भात अर्ज दिले होते. सध्या परिस्थितीत मंजूर वर्क ऑर्डरनुसार रस्ते प्राधिकरणाने काम करताना दर्जेदार करावे. तसेच स्थानिक बाधित शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या प्रशासन स्तरावर लवकरात लवकर सोडवून त्या बाधित शेतकऱ्यांना पुन्हा प्रशासनाने न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. माजी उपसरपंच डॉक्टर सचिन भालेराव यांनी सांगितले की इंदिरानगर वस्तीच्या बाजूने असणारा सर्व्हिस रस्ता, गटार सांडपाणी व्यवस्था, पुलाजवळील दोन्ही बाजूचे संरक्षण कठडे व बस थांबा उभारून नागरिकांना लवकर सोय उपलब्ध करून द्यावी. गेल्या बऱ्याच वर्षांपासून सर्व्हिस रस्ता प्रलंबित असल्यामुळे नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. मुख्य संपादक अयुब शेख, कळंब, पुणे.
रोड ऑलरेडी सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे, काम चालू होणार आहे.
हां. हां.
ऑलरेडी आधी 4-5 वेळा ट्राय केलं होतं कॉन्ट्रॅक्टरने, पण लोकांनीच त्यांना काही थांबवलं होतं. किंवा काल जे पाणी साचलं होतं त्याला सुद्धा आता लोकांनीच आहे त्याच्यावरती शेण जे आता माझं शेण थांबलं किंवा हे टाकलं, स्वतःनीच भराव करून घेतले, लोकांनीच भराव केलेले होते.
हां. हां. हां.
सगळं आता आम्ही काढून घेणार, क्लीन करून सगळं ते आता चालू करून घ्यायचं.
सर्व्हिस रस्ता आणि सांडपाणी गटार दोन्ही होणार का? दुतर्फा दोन्ही बाजूनी ना? दोन्ही बाजू.
जेवढे हात आहे तेवढे कव्हर करून टाका ना.
हे आता काय करतो, हे सगळं जे आहे ना, हे सगळं आडवं क्लीन करून घेणार, सगळ्याचे सगळं आमचे जेवढे हात आहे ते आमच्या कॅप्चर करून घेणार.
हद्दीमध्ये.
आणि ते ड्रेन सेंटरला ठेवली आम्ही, त्या साईडला नाही येतो. पण तुमच्या लोकांनी जे मला सिटीचं पाणी येतं त्याला तर तुम्हाला ओपन ड्रेन पुढे कधी एका ठिकाणी तिथे नाले वगैरे आहे, ते नाले बुजवायचे नसतात. गावठी जे काय नाले असतात त्यांना बुजवायचं नाही, त्याच्यामध्ये द्यायचं असतं. तुम्हाला आता एखादा कुठे जास्त पाणी होतं तिथे एखादा पाईप टाकून देऊ शकतो आपण, एखादा पाईप टाकू शकतो, एखादा पाईप.
आडवा रस्त्याच्या खाली पाईप टाकू शकतो ना आपण. म्हणजे नाला आणि नाला आणि गटर जॉईंट करून का नाही का हा.
पण प्रत्येक जण काय करतो एखाद्या ठिकाणी, तुम्ही आता प्रत्येक जण काय करता, हॉटेल्स येणार, घरं येणार, तर तुम्ही त्याचं सांडपाणी त्याच्यामध्ये नाही सोडू शकत त्या ह्याच्यामध्ये.
आता इकडे दोन्ही बाजू आम्हाला त्या बाजूने खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, आता हे बघ, आता या साईडने गरजेचं
नाही, दोन्ही बाजू त्या बाजूने
नाही नाही, काय होणार आहे अजून?
आता तेच पाहायला आलो.
रविवारच्या
आता इथं तर आतापर्यंत कोणी काय सांगितलं नाही, तर काय अडचण आहे म्हणून.
यांना ते म्हणजे तुम्ही इकडे शेवट गेले इथपर्यंत, इकडून वर कुठपर्यंत जाणार?
कोणतरी आता कसं, आता काल सुद्धा आम्ही लगेचच JCB पाठवला, मशिनरी पाठवल्या, परंतु ते करून घ्यायचं काम जे असतं, सरकार सगळी फॅसिलिटी देते, पण करून घ्यायचं आहे
ऐका ना, तुमची जी जागा आहे करायची ना, ते फक्त तुम्ही करून तुमचं काम चालू करा
हॅलो
ते
ना, तुमच्या
हॅलो,
100% ते तर आम्ही 100%च करणार आहोत.
अधिकारावर.
पण ते त्याच्यामध्ये कसं असतं की
हा,
हा
आता 24 तास पोलीस उभं राहत नाही की 24 तास अधिकारी राहत नाही.
नाही सर्विस रोड.
ज्यावेळेस रस्ता तयार करून घेत असतो त्यावेळेस सगळं सांगितलं झालेलं आहे.
हा, काढून घे, काढून घे, काढून घे.
पण एखाद्या मध्ये मला पहिले पाईप टाकून द्या, नाही पहिले माझं काम करून द्या, तसं होणार, ते अडवून घेऊन चाललं त्याचं
तुमचं काम तुमचं जे आहे ते तुमचं करून घ्या.
साहेब, तुम्हाला कुणी आडवं आलं ना तुम्ही ऐकू नका, कोणचं आमचं सुद्धा कोणचं ऐकू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करून टाका.
हा हा, डायरेक्ट काम चालू करा.
ते चालू करून टाका. आज आमच्या आज आता सगळं चालू होईल ते.
हा.
त्या बाजूने उचलून घेणार आहे का खाली ठेवणार सर्व्हिस रोड?
नाही नाही, तो ज्या लेवलला आहे त्या हिशोबाने जाणार ते.
त्याच लेवल आता आपला आहे त्या
लेवल येईल, खाली ते सुधारेल सिच्युएशन. तो साईड तिथं डिझाईननुसार जर खाली जर जात असेल नाही, ते आम्ही नाल्याला पण प्रोटेक्शन करतो ना.
कारण तिथं पण नंतर पाणी साचून अडचण होते.
म्हणजे नाला आहे,
साहेब, ह्या बाजूनी जसा ST बस थांबा झाला आहे तसं त्या बाजूनी होणार आहे का नाही?
तुम्ही डिमांड केली ते पण होईल.
होता ना, होता ना पहिले केलं नाही, एकच बाजूने केलं, एका बाजूने
एकच बाजूनी झालाय ना,
गेला.
इथं साई दर्शनच्या पुढं झालेला आहे.
बरं का हो, नारंगावरून मी कळम जाणार लोक येतात ना, आता इकडे स्पीड ब्रेकर नाही पुढं या बाजू तर आज घुसायला ना अवघड झालं.
आणि साहेब, ते जागोजागी स्पीड ब्रेकरची गरज आहे हो.
स्पीड ब्रेकर तर
स्पीड ब्रेकर वगैरे आता आम्ही देणार नाही. तुम्हाला जे काय स्पीड कमी करण्यासाठी रंबल स्ट्रिप्स वगैरे लागत असतील ते
हा हा,
हा मग ते करून घ्या ना, तो सफेद पट्टे मारा, सफेद पट्टे मारा, रबर ते आहेत ते मारा, तुम्ही त्याला उपाययोजना करा ना.
सगळं होणार.
नारंगामधून कळंबला यायचं म्हटलं भीती वाटते त्याला.
त्या रिलायन्सच्या तिथंही झालं पाहिजे. या इथं एकलहरे सर्कल चौकात, भवानी माता सर्कल चौकात.
ते रस्त्याचं काम कुठं पर्यंत होणार आहे याची माहिती द्या ना आम्हाला.
जंक्शन पर्यंत आता तुमचं
जंक्शन पर्यंत झाला पाहिजे साहेब. जंक्शन पर्यंत होणार असेल नाही नाही ऐका, जंक्शन पर्यंत जर होणार असेल तर काम करा, नसेल करणार तर करू नका, आम्ही कामाला विरोध करू.
तुम्ही सांगण्याच्या आधी
स्पष्ट पद्धतीने द्या.
शेवट झालं पाहिजे साहेब, शेवट झालं
पण शेवट झालं पाहिजे म्हटलं
शेवट झाली पाहिजे.
पाहिजे.
एक मिनिट आहे का,
आमच्या अडचण आहे,
हा,
हे तुम्हाला सांगू का कसं असतं आता ठीक आहे, तो आम्ही मंजूर केलेला आहे, तो एक गोष्ट वेगळी झाली, परंतु कसं जे असतं असं होत नसतं की एखादं
तुम्हाला सहकार्यांची भूमिका आहे ग्रामस्थांची 100% नाही, जिथं अडचण आहे त्याच्यामध्ये उभी राहतील.
आमचे आहे, पण तुम्ही ना अर्ध करा ना अर्ध सोडून द्या, असं नका.
कामाची सुरुवात तिकडून झाली पाहिजे साहेब.
शेवट जाऊ द्या, शेवट जाऊ द्या.
ऐक ना, ते त्यांच्या पद्धतीने करतात, तुम्ही तसं करतात ना.
कसं काय?
अरे जिथं थांबून तिथं बसू चर्चा करा, माझं
झालंय ना.
आता यांनी द्यावं, यांना काही माहित नाही. आम्हाला बायपास मध्ये टाकलेले हे तुम्हाला नितीन शेठ तुम्हाला माहित नाही काही.
अरे मी तेच बोलतो, आता थांब ना एक मिनिट. मी काय ऐक ना, मी काय म्हणलं सर, अरे 2 मिनिटं ऐकून तर घे, मी काय म्हणतो, सर्व्हिस रोडला कुणाचे जर पैसे राहिले असतील तर ते काढून देण्यासमोर तुमची काय तजवीज नाही का लगेच याला?
तुम्ही कसे म्हणले सर्व्हिस रोड? आमची रग आम्हाला माहिती आहे ना. हा बोला ना तुम्ही. हा पैसे येऊ द्या, आम्ही लगेच जोडून देतो.
ते सांगतोय ना, ते ऐकून तर घे, पुढे काय बोलतो काम करा.
हा मी ऐकत होते ना, तुम्ही काय लाड बोल, तुम्ही बोला ना, तुम्ही आमची
आम्ही कुठं दाड बोललो? ऐका
ऐका
समस्या आम्हाला माहिती आहे ना.
आम्ही आमच्या पद्धतीने बोलतोय ना, बोलत नाही
मी पण बोलतोय ना, मी तुमच्या संग नाही बोललो ना. तुम्ही कसं म्हणले सर्व्हिस रोड?
ऐक ना, ते विचारलं नाही, ज्याचं सर्व्हिस रोडचे पैसे राहिले ना,
आम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही आता दाट नाही बोलायचं.
नाही नाही, पैशाचा विषय नाही.
याचं माहिती ना, त्यालाच माहिती. पैशाचा आमची जमिनी
हे
हा मग तेच बोलतोय आम्ही.
पण भरती नाही आमच्या.
ऐका, आर्बिट्रेशन मध्ये ऐका ना, ते काय ते पैसे देण्याचा अधिकार त्यांना लगेच नाही, ऐकून घ्या ना.
किती वेळा गेलोय आम्ही,
सर्व्हिस रोड संदर्भात गावातली बरीचशी लोक आमच्याकडे ग्रामपंचायतीमध्ये येत असतात सर्व्हिस रोड वाढून.
मग येऊ द्या ना, मग त्याचं उत्तर आम्ही आहे ना तिथं.
ऐक ना, आता प्रथमेश आल्याला म्हटलं आमचे पैसे राहिले, तुम्हाला घ्यायचं साहेब पैशा संदर्भात जर कोणचे राहिले असेल तर काय करता येईल त्याला?
हा आमचे राहिले, आमची पाईपलाईन नाही.
यांची तक्रार करतात.
हे जे सांगतायत ना याचे जे पैसे राहिले हे आर्बिट्रेशनचे पैसे आहेत.
हा
आर्बिट्रेशनचे पैसे समजून घे
हा
आर्बिट्रेशन प्रोसेस अशीच असते.
जरा गोष्टी काही.
नाही, पाईपलाईनचे पैसे कुठे मिळाले?
जोपर्यंत प्रकरण निकाली निघत नाही तोपर्यंत कुणाला काय करता येणार नाही.
ऐक, बोलते ना आता.
असं आहे, निकाली निघाले नाही किंवा काय झालं नाही, काय करता येते काय नाही करता, आम्हाला काम करता येत तुम्हाला तुम्हाला जर अडवायचं
नाही काम करून द्या ना काम.
बघू तुमच्या पद्धतीने.
असेल,
हा मी आडितो, मी आडितो, हो 100% आडितो.
तुम्ही अडवा. आम्हाला
तुम्ही आमच्या घरांनी पाणी गेलं का नाही, एक मशीन आलं तुम्हाला 10 वेळा सांगितलं, तुम्ही म्हणजे फोन नाही उचलला, सगळं वाटोळ झालं ना.
एक मिनिट आहे का, एक मिनिट ऐका, ऐकून घ्या.
हो ऐकतो ना.
मी काय सांगतोय, काल रात्री मशीन नव्हतं आलं.
हा
एक मिनिट थांबा.
कधी इथून मागं तुम्हाला किती वेळा फोन केला मी?
तुम्ही मला त्यासाठी कधी फोन केला?
तुम्ही काय म्हणले?
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. मी तुम्हाला ते सांगतो ना, ते जे काय पाणी सुद्धा साचलंय ना, ते कोणाच्या कारणास्तव आणि कशाच्या याच्यासाठी थांबलंय.
हा, पण तुमचा सर आहे का त्याला?
सर आहे तर मग आमचं RW clear करा.
अहो केलं तर ना, पाटील साहेब म्हणले मशीन.
नाही, आमचं RW clear करून टाका.
हा मग चाल करा ना केलं.
आता आम्ही ना सगळं RW clear करतोय, त्याच्यामुळे सगळं काढून टाका त्याच्यामध्ये.
मग आमची ना रोडची हद्द भरू दे ना पहिली, आमची हद्द मोजण्यांची हद्द भरू दे ना
कसले अर्ज? काय म्हणतो, एक मिनिट ऐका,
मोजण्यांचा अर्ज
100%.
एक मिनिट ऐका, उगाचच ना जोरात बोलून ते होत.
ऐकतो ऐकतोय,
एक मिनिट, मला माहिती आहे तुमचा आवाज जास्त आहे, पण मी काय म्हणतोय, तुम्हाला काय हरकत असेल तुम्ही आणू शकता, परंतु आमची जी प्रोसेस आहे ते आमची प्रोसेस होणार म्हणजे होणार, ठीक आहे त्याच्यामध्ये.
जोरात नाही माझा आवाजच असा आहे. हा हा 100% हरकत करतो. हो दे ना, हा चालेल ना.
पण उद्या जाऊन तुम्ही म्हणायचं नाही की पाणी साचलंय म्हणून त्याच्यामध्ये हे झालं किंवा ते झालं म्हणून नाही.
तुम्ही जर काही जर आमच्या जर मोजणीच्या जर आम्ही फक्त गटारचा पाण्याच्या मागणी केली होती.
मी काय सांगतोय, तुम्ही काय मागणी केली होती, काय नव्हती केली, ते सगळं तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये,
ते आहेत ना अर्ज आमच्याकडे,
हाय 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 आमच्याकडे
ठीक आहे.
ते अर्ज आहेत आमच्याकडे.
सगळे सगळे
त्याच्यामुळे काय करायचं किंवा नाही करायचं ते तुम्हाला तुम्ही काय म्हणताय, काल फोन जे केला पाणी साचलं किंवा काय झालं त्याच्यामध्ये मी काय सांगतोय, मला ऐका, मला एक मिनिट काय म्हणतोय, मी काय म्हटलं, मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्हाला तो सर्व्हिस रोड हवं आहे का ड्रेन हवं आहे का काय हवं आहे, ठीक आहे.
काल नाही इथून माग फोन केला साहेब. तुम्ही काय म्हणले, पाटीलला फोन नाही करता मला फोन करायचा. हा
आम्ही ज्यावेळेस ओपन ड्रेन केलेलं आहे
आम्हाला आमचा गटार बाय सर्व्हिस रोड तुमच्या बाय याच्यामध्ये होता का रोड?
तुमच्या टेंडर मध्ये जेवढं आहे तेवढं तुम्ही करू शकता.
टेंडरमध्ये रोड होता का? आज आम्हाला रेट पण कमी, बायपासचं रेट दिलं, 3.53 रेट दिलं.
ते जे काय आहे तुम्ही भांडू शकता, ठीक आहे.
आम्हाला भांडू शकतो ना, तोपर्यंत आम्ही नाही हात लावून देणार, आम्ही उपोषणला बसतो.
तुम्ही भांडा ते जे काय काम करायचं असेल तर आम्ही करणार, जे काय करायचं ते.
नाही ते बघू, ते या तुम्ही तुमचं काय असेल तुमच्या बरोबर.
हा करू दे ना, हो दे ते आम्ही बघू.
चला वरती
ठीक आहे, चालेल.
कोणी कोणी म्हणत सर्व्हिस रोड, पण आमचे काही येत आहे ना मान्य
चला वर. ना आम्हाला गरज आहे म्हणून आम्ही मागतोय.
पण तुम्ही म्हणू शकता ना, तुम्ही भांडू शकता ना.
आता तुमचं काय म्हणणं असेल
100%. मग हा उड्डाण पुढे हा
हा, तुम्ही तुमचं म्हणणं मांडा
ऐका ना,
आम्ही आम्हाला
ना.
आम्हाला गरज आहे, आम्ही मागवतोय.
पैसेच कमी पड,
तुम्हाला काय
पैसे
आम्ही रस्त्यावर
म्हणणं
आले ना
बसलो.
आम्हाला गरज आहे.
तुम्ही म्हणा ना, आमचं काय म्हणणं नाही.
आज आम्हाला 3.53 4.80 भाव द्यावा यांनी आमचा
तुम्ही 10 लाखांनी घ्या, आम्हाला
ग्रामपंचायत लोकांच्या
नाही. मग यांनी
त्याच्याबद्दल काय नाही.
पुढे आम्ही सगळं काम आणणार सर्व.
अतिरोध का केला? आम्ही पण रोड टच आहे ना,
तुमची जी अडचण तुम्ही सांगा, त्याच्यातून
आम्हाला त्याच्याशी काहीच घेणं नाही. तुम्हाला किती
सांगितले
काय मार्ग निघतो
पैसे आले
ना आम्ही अडचण.
ना.
त्याच्याशी.
तुमच्याकडे मोदीचा अर्ज ते अजून प्रलंबित आहेत घोडेगावला, ते सुद्धा मोजण्या फेरमोजण्या केलेल्या नाही त्यांनी.
हा सगळे आमच्याकडे. यांनी ऐका तुम्ही म्हणा दाट बोलतो, पोलीस बंदोबस्त आणला, एक दिवस सुद्धा थांबले नाही.
मग हे काम कोणाचं आहे? हे काम कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
पण इथं नॅशनल हायवेला काम नाही
आज लोकांची काय हालत आहे?
हे काय म्हणतोय मी, मी काय म्हणतोय,
करून देणार.
पोलीस मागच्या वेळेला यांचा रोड काढायचा, पोलीस बंदोबस्त एक दिवस सुद्धा थांबले नाही.
काय आले तुम्ही तुमचं काय
उचका उचका, मग त्यावेळेला शेतकरी नव्हते. आज आज काय झालं पोझिशन? यांनी किती काळजी केली? रोड होऊन किती दिवस झालं?
एक मिनिट
यांचे आज सगळा भरावा झालं, पाणी कुठे गेलं?
बरोबर आहे, खाली मोरे टाकाय पाहिजे पाणी
यांनी पाणी कुठे मला दाखवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक
रस्त्यावर.
मेन मुद्दा सांगा तुमचा.
मिनिट. आम्ही ओपन ड्रेन
ज्यांनी बरावा केला ना त्यांनी खाली मोरी
नाही
त्याच्याशी काय घेणं नाही.
टाकणं
आता डायरेक्ट सर मारायचे,
यांनी ऐका ऐका ऐका, यांनी मला फक्त एवढंच
हा हा
त्याचा तो मोऱ्या टाकेल नाही तर राहील.
सांगा का हे पाणी गेलं कुठं, कुठं मोर्या ठुल्यात, कुठं काय ठुलं, एवढं दाखवा.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हा हा
तुम्ही जे म्हणता ना मोऱ्या, तुमच्यासाठी मोऱ्या कोणी टाकून घेत नाही. तर एक मिनिट, अहो एक मिनिट ऐका ना, ऐका ऐका ऐका.
आमच्यासाठी नका देऊ, पाणी जायसाठी निसर्गाचं.
ते जे काय जिथून पाणी जायचंय ना त्याच्यासाठी सगळं प्रोव्हिजन केलेलं आहे, ठीक आहे, चांगली प्रोव्हिजन केलेलं आहे.
कुठून गेलं कुठं? एखाद्याचं वाटोळ झाल्यावर मग पुरुषाने व्हायचं का?
वॉश वॉश एक मिनिट ऐका, जे काय तुम्ही बोलताय ना ते तुमचं स्वतःच.
मग ते साप.
एक मिनिट ऐका, तुम्ही जे काय अनऑथोराइज ऍक्सेस घेतलेलं नाही ना, ते सर्व अनऑथोराइज ऍक्सेस याच्यामध्ये झालेलं आहे.
हा बोला,
त्याच्यामध्ये जे काय झालं मग ते जे काय आम्ही ज्याला काय काढायचं, आमच्या आधी जी गव्हर्नमेंटची लँड आहे त्याच्यामध्ये जे काम करायचं ते करू.
हो द्या ना. अहो तुमचे हा पहिले गटरचा काढा, मग हात काढा.
त्याच्यामध्ये गटर काढायची काय काय करायचं ते सगळं काढू त्याच्यामध्ये.
100% पाणी जाऊ द्या. लोक मेल्यावर मग तुम्ही गटर मुंबई झाल्यावर करणार का?
सगळं आहे.
हा, मग तुम्ही आज काल पाऊस झाला तेव्हा तुम्ही बघाय पाहिजे.
यावेळेस
पाटील मला पाटील आणायचं.
लोक धंदा टाकायला लागले.
जे पाणी घुसलं किंवा काय झालंय ना, त्याला पण जबाबदार कोण आहेत ना ते तुम्ही पहिले जाणून घेतलं पाहिजे.
हा. आम्ही नाही काय बघायचं ते तुम्ही बघायचं. तुम्ही कसं म्हणता आमची हद्द आहे.
आम्हाला जे बघायचं ना, एक मिनिट ऐका, एक मिनिट. आम्हाला बघायचंय ना, मग आमच्या आधीमध्ये काहीच नाही करायचं.
तुमची हद्द आम्हाला ते सिद्ध करायची.
तुम्ही ते सिद्ध करता, आम्ही सिद्ध केलेली आहे.
आम्ही नाही करणार, तुम्ही करता. आम्हाला दोन वेळा
नाही नाही, आम्ही सिद्ध
हो साहेब,
लेटर
केलेले आहे.
आमचा काय संबंध आहे सिद्ध
येत ना आमच्याकडे.
काय
करायचा?
आम्ही सिद्ध, हो, आम्ही सिद्ध करतो.
शेतकऱ्यांनी काय सिद्ध करायचं?
तुम्ही आमच्याकडून हा करणार ना.
करायचं ना तुम्हाला? एक मिनिट ऐका, तुम्ही जर उगाचच ना असं काहीतरी नको.
हा काय तुम्ही नाही, तुम्ही मला काल खोटे बोलले ना.
मला पर्टिक्युलर पर्सनली जावं लागेल. मला काय कसलं काय मला खोटं बोलायची काय गरज आहे?
काल मी 4 वेळा फोन लावला तर तुम्ही म्हणले नाही फोन केला.
मला कोण एक सुद्धा फोन नाही.
तुम्ही म्हणले मला फोन.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
पाऊस असताना शेखरचं मशीन चालू होतं आळे फाट्याला.
या माणसांनी जर असं म्हणत असेल ना की उगाच त्यांना काहीतरी मला जर एक जरी फोन आला असेल यांच्या नावाचा त्या
दाखवा मोबाईल तुमचा.
हा मोबाईल मी पण दाखवतो ना.
याच्यामध्ये,
लई वेळा इथं पावसाच्या अगोदर फोन केलेत.
ए बाय, आता लगेच पावसाच्या आधी फोन केलं, हे प्रश्न तसे नसतात त्या
हा मग मी तेच सांगतो ना, काल नाही केलं.
ऐका ना, जे झालं ऐका ना साहेब.
याच्यामध्ये.
हो,
नाही नाही,
काय असतं, मला मी तुम्हाला सांगतो, प्रोसिजर जे आहे आम्ही त्या पद्धतीने काम करू राहिलो.
आताचे प्रोसिजर काय ऐका ना, त्यांच्या समस्या आहेत ना. साहेब ऐका ना, ए प्रथमेश, समजा आता साहेब एक मिनिट ऐका.
उगाचच आम्हाला काहीतरी म्हणत असेल.
तुमचा आहे का रोड?
नाही, ते म्हटले समजा आता हे आहेत ना, पैशासाठी चालू करतात जाणार, चार वेळा पुन्हा
कधी
दोन वेळा नाही, 10 वेळा झालं.
हा?
कशा संदर्भात बोलताय?
यांचे रस्ते
पहिले?
अहो, रस्त्याचे पैसे म्हणजे त्यांचा प्रश्न जो आहे आर्बिट्रेशनचा प्रश्न आहे.
हो, ऐका ऐका ऐका
हो, आर्बिट्रेशन नाही, कोणतंच नाही.
ऐका ऐका ऐका
ते कमी हद्द कमी लागलेली फेरमोजणीचं अजून काहीच केलेलं नाही.
नितीन शेठ, पहिले हे शेतकऱ्याला लय रखडूत्यात.
कोणत्या कोणत्या गटामध्ये होत आहे? कोणत्या कोणत्या गट म्हणताय?
इथून पुण्याला जा दिवस दिवस बसवायचा. काय वाईट ना ते आमचं इथं होत.
जी प्रोसेस आहे ना, ती प्रोसेस
ऐकून घ्या आता. जे आहे ना, ते ऐका ना. गोडेगावला अर्ज होता, त्या अर्जावर ते कारवाई झाली. ते प्रशासनाने ऐकून घ्या.
मोजणी करायचं काम, मोजणी. हा
गोडेगावला पण अर्ज आहे, तो अर्ज पण माझ्याकडे आहे. त्या अर्जाला मंजुरी वरून कलेक्टर ऑफिस वरून, पण ती मोजणी त्यांनी केलेली नाही.
हा हा मग का नाही केलं? मग त्यांनी नाही केली म्हणून नॅशनल थांबायचं का?
ते म्हणतात पैसे भरा, एवढ्या 50 गटाचे पैसे कुठून वाड्यापासून भेटेल का? 50 लाख रुपये भरायचे काय?
जी प्रोसेस असते ती प्रोसेस आहे.
मग प्रोसेस प्रमाणे आम्ही तुम्हाला काम
जी प्रोसेस आहे
म्हणजे जेवढे भेटणार तेवढं सगळं त्या मोजणीला
करू, तुमच्या पद्धतीने तुम्ही चाला,
हा मोजणी घालायची.
घालायचं का मग?
आमच्या पद्धतीने आम्ही चालू.
ठीक आहे, तुम्हाला ज्या त्याच्या पद्धतीने चाला, आम्हाला जे करायचं
हा बस. मग आता तुम्हाला जे करायचं तुमच्या पद्धतीने
तुम्ही
ते प्रोसेस
करा.
तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
तुम्ही ऐकायला तयार नाही, मग तिथं काय ते व्हायचं ते आम्ही बघू.
हा.
बस, विषय संपला.
साहेब, दोन्ही साईडचे रोड एकाच वेळेला चालले पाहिजे, दोन्ही साईड.
आम्ही काय सांगतोय, आम्हाला काम करायचंय ना, आम्ही काम करतो.
ज्यावेळेस तुम्हाला गरज होती, ऐकून घ्या.
काम नाही अहो, लय वेळा पाहिलं साहेब, तो रात्रीचं
एक मिनिट ऐका,
हो,
12-12 1-1 वाजेपर्यंत लागलोय, काय नाही केलं.
झालंय की नुसतं ते काय झालंय, काय प्रश्न आहे त्याच्यामध्ये?
इथं इथून गेले तुम्ही, याच्यावर काहीच होत नाही.
ज्यावेळेस तुम्हाला गरज, ऐक ना, ऐक
तुम्ही आहे ना पप्प्या, अटी कंडिशन टाकू नका, ते त्यांच्या पद्धतीने जे करायचं ते
ऐका.
अरे ते मग आमची याची जबाबदारी घ्या तुम्ही,
हो,
कशाची?
आमच्या जो खाऊन
ए बाळा थांब ना जरा.
तुमच्या पैशाचा ऐक ना, तुमच्या पैशाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.